पावसाळा आला ना की कोणाला चहा आणि भज्यांचे वेध लागतात, कुणी ट्रेकचे प्लॅन आखायला घेतात, तर काही लोकांमधले रोमॅन्टिक कवी जागे होतात. पण काही लोकांसाठी पावसाळा म्हणजे आजारपण असं समीकरण असतं. सर्दी पडशापासून ते पार डेंग्यू मलेरियापर्यंतचे आजार पावसाळ्यात बळावतात. पण म्हणून पावसात भिजायचंच नाही की काय? आजारपण न येऊ देता पावसाळा कसा एन्जॉय करायचा? डॉक्टरांकडून ऐका ही आरोग्याची गोष्ट.
पावसाळ्यात सर्वात महत्त्वाचे जे आजार होतात ते म्हणजे श्वसन संस्थेचे आजार, म्हणजे सर्दी, खोकला, ब्रॉन्कायटिस, कुणाला जर दमा असेल तर तो वाढतो, ज्यांना COPD सारखा जुना दमा असतो तोही वाढतो. आणि यांच्यापैकी अनेक आजारांमध्ये, विशेषतः इन्फ्लुएन्झा टाईप आजारांमध्ये तर तापही येत असतो. हे जे आजार होतात हे आपल्याला टाळायचे असतील तर पावसामध्ये भिजायचं नाही असं नाही आहे, पावसामध्ये भिजल्याने आजार होत नाही, पण ज्या वेळेला तुम्ही पावसात भिजून घरी येता त्यावेळेला ताबडतोब अंग कोरडं केलं पाहिजे आणि अंगावरचे ओले कपडे बदलले पाहिजेत. तुम्हाला सर्दी, खोकला, ताप झाला तर मिठाच्या पाण्याच्या किंवा साध्या कोमट पाण्याच्या गुळण्या करा आणि थंड तेलकट खाऊ नका, विश्रांती घ्या, फारशा औषधांची गरज नाही. बऱ्याचदा आपण पाहतो की अनेक लोक अगदी पहिल्या दिवशी सर्दी, ताप, खोकला झाला की लगेच अँटीबायोटिक्स घेतात, पण लक्षात ठेवा, पहिल्या दुसऱ्या दिवशी अँटीबायोटिक्सची अजिबात गरज नसते, किंबहुना अँटीबायोटिक्स घेऊन त्रास वाढू शकतात, अँटीबायोटिक्सचा रेझिस्टन्स येऊ शकतो. दुसरा जो पावसाळ्याच्या काळामध्ये जो त्रास होतो तो म्हणजे उलट्या जुलाबांचा. याची दोन मुख्य कारणं आहेत. एक म्हणजे पावसाळ्याच्या काळामध्ये अनेकदा पाणी खराब झालेलं असतं. या दूषित पाण्यामुळं उलट्या, जुलाब, व्हायरल डायरिया किंवा काही बॅक्टेरियल डायरिया हे होतात, जुलाब होतात. जर फारच पाणी खराब असेल किंवा या काळामध्ये जत्रा असतात किंवा वेगवेगळ्या प्रकारचे सण असतात, अशा वेळेला काही खाण्यांमुळं कॉलरासारखे आजारही मोठ्या प्रमाणात पसरतात. घरामध्ये जर फिल्टर असेल तर खूपच चांगलं, फिल्टरचंच पाणी प्यावं. बाहेरसुद्धा आपण जाल त्यावेळेला बरोबर घरचंच पाणी घेऊन जावं. पण समजा फिल्टर नसेल तर साध्या पंचानी चौपदरी करायचा तो आणि पाणी गाळून घ्यायचं आणि हे गाळलेलं पाणी आपण छानपैकी उकळून घ्यायचं आणि निवल्यानंतर प्यायचं किंवा वापरायचं प्यायला. काही ठिकाणी गाळ येतो, पाणी गढूळ येतं, अशा वेळेला तुरटी फिरवायची, म्हणजे तो गाळ खाली बसतो, त्यानंतर ते गाळून घ्यायचं आणि मग उकळून वापरायचं. पाऊस झाल्यानंतर काही दिवसांनी ज्यावेळेला चिखल होतो त्यावेळेला माशा आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात दिसायला लागतात आणि चिकचिक होते. अशा वेळेला ह्या माशा या अन्नावर बसतात किंवा ठिकठिकाणच्या गटारांवर किंवा विष्ठांवर किंवा घाण गोष्टींवर बसतात आणि त्याच उठून अन्नावर बसतात. विशेषतः जे उघड्यावरचं अन्न असतं त्या अन्नावर बसल्यामुळं उलट्या जुलाबाचे आजार तर वाढतातच, पण त्याचबरोबर कॉलरासारखा किंवा टायफॉईडसारखे आजारही याच्यामधून निश्चित वाढू शकतात. उघड्यावरचं अन्न किंवा हातगाड्यांवरचं किंवा असं जे काही जंक फूड असतं हे निश्चितच खाऊ नये. पावसाळ्याच्या काळामध्ये अनेक ठिकाणी पाणी साचून राहतं. काही ठिकाणी पाणी स्वच्छ असतं, काही ठिकाणी पाणी साचलेलं असतं आणि तिथं डबकी तयार होतात. या स्वच्छ पाण्यामध्ये डेंग्यू, झिका आणि चिकनगुनियाचे जे डास असतात त्यांची पैदास मोठ्या प्रमाणात होते. डेंग्यू टाळायचा असेल तर आपल्या घराच्या आसपास जे पाणी साचतं ते साचून देऊ नका. आपल्या आजूबाजूच्या घरामध्ये जे काही खड्डे असतील, हे असतील, हे आपणच काळजी घ्यायला पाहिजे, कारण तिथं त्या डबक्यांमध्ये मलेरियाचे डास पैदास होतात. त्यांची एक अतिशय महत्त्वाचा आजार आहे तो म्हणजे लेप्टोस्पायरोसिस. हा जो विषाणू आहे हा सगळ्यांना माहिती आहे, परंतु हा जो पसरतो ना हा फार वेगळ्या पद्धतीने पसरतो. हा विषाणूचं जे उंदरांच्या शरीरात असतात आणि त्यांच्या मूत्रावाटे हा बाहेर पडत असतो. अनेक ठिकाणी, अनेक मोठ्या शहरांमध्ये ज्या वेळेला जमिनीखालची गटारं असतात ती पावसाळ्यामध्ये तुंबतात आणि हे तुंबलेलं पाणी वर वाहायला लागतं आणि रस्त्यावरून यायला लागतं. अशा वेळेला एखादी व्यक्ती जर त्याच्या पायाला छोटीशी जखम झाली असली आणि तो त्या पाण्यामधून चालत गेला तर हे जे विषाणू आहेत, हे जे दूषित पाणी आहे ते लेप्टोस्पायरोसिसने तुम्हाला बाधा होते. आपले कपडे आपण पावसामध्ये भिजतो, सकाळी ऑफिसला जाताना, शाळा कॉलेजात जाताना आपण भिजतो आणि हेच ओले कपडे आपण दिवसभर अंगावर बाळगतो. आजकालच्या काळामध्ये विशेषतः जीन्स किंवा अशा जाड कपडे घालण्याची खूप प्रथा आहे, फॅशन आहे आणि हे कपडे लवकर वाळत नाहीत आणि अशी ओल राहिलेले हे कपडे आपल्या त्वचेमध्ये ज्यावेळेला आपण शरीरावर परिधान करतो त्यावेळेला काखांमध्ये, जांघांमध्ये आणि स्त्रियांमध्ये विशेषतः स्तनाच्या खालच्या जागेमध्ये फंगल इन्फेक्शन किंवा ज्याला गजकर्ण म्हणतो अशा प्रकारचे त्वचेचे आजार खूप मोठ्या प्रमाणात आढळतात. त्याचप्रमाणे सतत पाण्यामध्ये राहणं किंवा सतत पाण्यामध्ये काम करणं, त्याच्यामुळे सुद्धा पाय ओले राहिले तर पायांच्या बेचक्यांमध्ये चिखल्या होतात. हे सुद्धा एक प्रकारचं फंगल इन्फेक्शन आहे. जर आपण भिजलात तर कपडे लगेच बदला. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कपडे उशिरा वाळतात, विशेषतः जी अंतर्वस्त्र असतात ती अर्धवट ओली राहतात, तीच घातल्यामुळं सुद्धा अनेकदा ह्या प्रकारचे गजकरणाचे किंवा त्वचेचे आजार होतात. तर एक वेळ तुम्ही 2-3 जोड जास्ती घ्या, पण ओले कपडे अंगात घालू नका. डोळे येणं याचीही साथ दिसते. याला लगेच आपल्याला डोळ्यामध्ये औषधं टाकायची गरज नसते. साध्या स्वच्छ पाण्याने दर तासाला आपण डोळे स्वच्छ धुत राहिला, जितक्या जास्ती वेळा धुवाल तितकं ते लवकर बरं होतं. आणि जर आवश्यक वाटलं, जर डोळे चिकटत असतील, डोळ्यातून सकाळी उठल्यावर घाण येत असेल तर मग डॉक्टरांच्या सल्ल्याने त्यासाठी डोळ्याचे काही विशेष थेंब घ्यावेत. सर्वांना पावसाळ्याच्या सुंदर शुभेच्छा. धन्यवाद.